नमस्कार, one Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण होळी विशेष instant jalebi कशी करायची ते बघणार आहोत. तर रेसिपी एकदम सोपी आहे, त्याचबरोबर झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही करणार असाल तरीसुद्धा ही परफेक्ट जमणारी रेसिपी आहे. तर ही रेसिपी परफेक्ट जमण्यासाठी सुरुवातीला व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानंतर ट्राय करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर jalebi बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर साखरेचा पाक बनवण्यासाठी इथे मी एक पातेले घेतले. आता यामध्ये 1 वाटी साखर घेऊयात. साखर बारीक मोठी कोणतीही चालेल. तर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि आता 1 वाटीच पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे किंवा साखर बुडेल इतपत पाणी आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे आपल्याला पक्का पाक करायचा नाहीये, शक्यतो गुलाबजामुनसाठी जसा पाक असतो त्या टाईपचा पाक आपल्याला इथे करायचा आहे. एक तारेपेक्षा थोडासा कमी पाक करायचा आहे. तर यामध्ये विलायची टाकून घेऊया, म्हणजे वास छान येईल. याऐवजी विलायचीची पूडसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अगोदर साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळू द्यायची आणि त्यानंतर 8 ते 10 मिनिट हा पाक शिजवून घ्यायचा. तर साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळल्यानंतर 10 मिनिट मी हा पाक शिजवून घेतला. हे बघा, अशा पद्धतीचा पाक झालेला आहे. आता यामध्ये फूड कलर टाकूयात. तर इथे मी फक्त 1 थेंब ऑरेंज कलरचा फूड कलर यामध्ये टाकतेय. ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने फूड कलर या पाकामध्ये मिक्स करून घेऊ आणि आता गॅस बंद केला तरी चालेल. पाक तर इथे तयार झाला. आता जिलेबीसाठीचं बॅटर इथे आपल्याला तयार करून घ्यायचे. तर त्यासाठी 1 वाटी चाळलेला मैदा मी इथे घेतलेला आहे. तर मैदा घेताना बारीक मैद्याच्या चाळणीने चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये काही घाण असेल तर ते निघून जाईल. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि त्यानंतर 1 ते 1.5 चमचा आपल्याला या मैद्यामध्ये तूप टाकून घ्यायचे. मैद्यामध्ये तूप टाकल्यानंतर अशा प्रकारे मैद्याला तूप चोळून घ्यायचे. तर इथे मी मैद्याला चांगलं पीठ चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दही टाकायचे. तर थोडंसं आंबट दही मी इथे घेतलेलं आहे आणि साधारण 1.5 चमचा दही या पिठामध्ये किंवा मैद्यामध्ये टाकायचे. दही मैद्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी ओतायचे आणि याचं बॅटर बनवून घ्यायचे. आणि लक्षात ठेवायचं, बॅटर बनवायचे आपल्याला, याचा गोळा मळून घ्यायचा नाहीये, तर आपल्याला याचं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचे. नंतर या बॅटरमध्ये थोडासा जेल फूड कलर टाकूयात. हे बघा, तुम्ही बघू शकताय, फक्त 1 थेंब मी फूड कलर इथे टाकलेला आहे. कलर टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नसेल नाही टाकलं तरी पण चालेल. कलर टाकल्यामुळे जलेबीला कलर छान येतो, त्यामुळे मी इथे टाकते. आणि नंतर हा टाकलेला कलर हातानेच या पिठामध्ये छान मिक्स करून घेऊयात.
हे बघा, बॅटरमध्ये कलर मिक्स करून झालाय. आता यामध्ये आपल्याला इनो टाकायचे. तर इथे मी एक इनोची पुडी घेतलेली आहे, परंतु यातलं अर्धच इनो मी इथे टाकणार आहे. आपण मैदा पण 1 वाटी घेतला होता, त्यासाठी अर्धा इनोची पुडी मी इथे टाकते. आणि आता इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी इनोवरती अशा प्रकारे पाणी टाकायचे, म्हणजे ते ॲक्टिवेट होईल. आणि नंतर बॅटरमध्ये पटकन ते मिक्स करून घ्यायचे. तर बॅटरमध्ये इनो टाकल्यानंतर हे पीठ आपल्याला जास्त वेळ असंच ठेवायचं नाहीये, लगेच याचे जिलेबी सोडायला घ्यायचे. त्यामुळे तर आपण साखरेचा पाकसुद्धा आधीच करून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीचं बॅटर इथे झालेलं आहे. तर इथे बॅटर तर तयार झालेलं आहे. आता आपल्याला jalebi सोडण्यासाठी एक प्लास्टिकची पायपिंग बॅग घ्यायची. तर अशा प्रकारे ग्लासमध्ये मी ती पायपिंग बॅग ठेवलेली आहे. आता या पायपिंग बॅगमध्ये बॅटर ओतायचे आणि आपल्याला जिलेबी ज्या साईजची पाहिजे त्या साईजचं आपल्याला हे पुढचं जे समोरचं टोक आहे ते कट करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी हे कट करून घेतलंय. तर इकडे आता jalebi तळण्यासाठी तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता अशा प्रकारे तेलामध्ये स्पायरल शेपमध्ये jalebi सोडून घ्यायची. तर इथे बघा, पहिल्या बॅचमध्ये मी 3 ते 4 jalebi अशा प्रकारे सोडून घेते. आणि jalebi तेलामध्ये सोडत असताना गॅस हा बारीकच ठेवायचा आहे आणि तळताना सुद्धा गॅस बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे कुरकुरीत jalebi तळली जाईल. एका बाजूने jalebi 5 ते 7 मिनिट तळल्यानंतर अशा प्रकारे पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 5 ते 7 मिनिट jalebi तळून घ्यायची. आणि jalebi तळल्यानंतर झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आणि लगेच आपण तयार केलेल्या साखरेच्या पाकामध्ये टाकायची. परंतु त्यासाठी पाकसुद्धा गरम असायला हवा. जर गार झालेला असेल किंवा थंड झालेला असेल तर थोडासा गरम करायचा आणि मग त्यामध्ये jalebi टाकायची. आणि दुसरी बॅच तळेपर्यंतच jalebi पाकामध्ये ठेवायची, म्हणजे साधारण 5 मिनिट जरी पाकामध्ये jalebi ठेवली तरी पण चालेल. आता याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. आता पहिली आपण पाकामध्ये टाकलेली jalebi अशा प्रकारे झाऱ्याने काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि ही पहिली काढून घेतल्यानंतर नंतर तळलेली jalebi या पाकामध्ये टाकूया. तर इथे बघा, अशा पद्धतीने सर्व jalebi आपण तयार करून घेऊ आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी jalebi इथे तयार झालेली आहे. आता यावर डेकोरेशनसाठी थोडेसे सिल्वर फ्लेक्स लावूयात, हे इडिबल आहेत. आणि या होळीला तुम्ही सुद्धा ही jalebi नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.